तर संडे आहे तरी पण मी इतक्या लवकर का उठली असेल? तो एकामध्ये भाजी भरून घेतली, एकामध्ये पोळ्या सुद्धा भरून घेतल्या.
नमस्कार करायला. अगं चढ खूप आहे तिथे यायला ना कठीण आहे पायाला.
बाय करून दे सोनू. अगो बाई, अहो आम्ही बसलो म्हणजे काय पक्का राहणार नाही का? हाय हॅलो नमस्कार, मी काजल आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळेजण?
पटकन काल असं आम्ही सगळे जेवायला बसलो, अंकुर नंतर आला. त्याच्या पप्पाला म्हणतो, आप्पा पटकन जेवून घ्या,
नाही पटपट.
पटापट जेवून घे.
पटपट जेवून घ्या आप्पा. आम्ही सगळे जेवलो ना, तो राहून गेला, तो उशीर आला. हा. आता ही म्हणते, मी म्हणते ना पटपट जेवण करून घ्या, आपण म्हणतो ना, त्याला म्हणतो आल्या आल्या आप्पाला म्हणतो आप्पा पटपट जेवून घे.
त्याला म्हणतो ना असं, त्याला ना तर चप्पलच काढतोय तेवढ्या वेळात त्याला ना, आप्पा पटकन जेवून घे. म्हटलं हो तुला काळजी. हॅप्पी करून दाखव, हॅप्पी.
त्या पाठीफार काळजी आहे.
अगो बाई, आणि सॅड
हॅपी बरं आणि सॅड.
सॅड कसं
नाटकी.
हो ऍपल दाखव ना. हा शंभू आहे का? नो.
नो. हा असं बाळ करत.
अजून जरा शिजवत.
हा हा आता आजोबाला
म्हातारे आता घरचा अरे अजून आज म्हातारी
चला.
नाही ना.
आता सगळ्याच्या सगळ्या बसणारे. आता इथे झोका लावलाय आम्ही, काकू आलाय, दोघी काकूंना दाखवलाय झोका. बसा वंदना काकू, उद्घाटन करा तुम्ही. अगो बाई, अहो आम्ही बसलो म्हणजे काय पक्का राहणार नाही का? काकू त्याला विचारू नका, तो जागा देणार नाही मग. हे पा, आओ बसा ना काकू. हा था, तू नको जाऊ.
घाबरत अशा तिरप्या बसतात, ती गाडी आपली तिरपी होत राहते.
काकू काकू तुम्ही मागे सरका.
वंदना काकूला नेणं आपली म्हणजे सोपं नाही. मागे एकदम.
हो मागे सरका, चांगले बसा ना. अंग्रेज. अहो कशाला घाबरायचं त्याच्यात काय?
आता मोठी जाऊ झोका देऊन राहिली आहे, देऊ द्या.
कसा आहे झोका, कसा आहे झोका असं विचारायचं.
हा दोन मिनिटं.
हा सरका मागे. हा काही नाही पडत काकू.
भीती वाटते. नाही ग, हे बाय असं टेकून बसतात.
तुम्हाला कशाची भीती वाटत नाही पहिले हे सांगा,
टेकून जायचं भिंतीला. हा ए वंदना, बघ टेकून बसायचं याला. आणि उलट
पहिले हे सांगा.
असे पोलीस मॅन आहे. चला खेळणे काढा आणि खेळणे खेळा. हा खेळ बेटा खेळ, करा रिकामा खोका आपला. हा असं खेळा बेटा. आहे मी बसली तुमच्याजवळ. स्वप्नील काकाने दिलेलं कुठे गेला? हा दिव्यांच्या घरी येते बरोबर. सो शंभूचे मित्र सवंगडी आलेले आहेत खेळायला. असं करा, हाय करा सगळ्यांनी, हाय. दिव्यांश हाय कर. हा. आणि हा इकडे चोर पोलीस खेळतोय. खूप गेल्यात दोघ जण जातात ते. हे रमले आमचे बाळ गोपाळ. हा हाऊस बनवलं बघा सुंदर. हा हो भैया, हो जा खेळा तिकडे, खेळा तिकडे जा. तो आज जरा बरा बरं वाटतंय. हा हाय कर शंभू, हाय.
सो आज जरा मला बरं वाटतं आहे, औषध वगैरे घेतलंय, थोडाफार खोकला वगैरे आहे. आणि आताच मोठं वंदना काकू आणि कल्पना काकू येऊन गेल्या. सो गरम किती होतंय, इतकं कडक ऊन होतं. काल पाऊस आला पण काही उपयोगच होत नाही आमच्याकडे. असं राग येतो, असं वाटतं थंड हवेच्या ठिकाणी जावं, मुंबई पुण्याला जाऊयात जाऊयात. पण आता खेळणारे बाळगोपाळ घरी गेलेले आहेत आणि खालचा पसारा अर्धवट आजीने भरलाय. आणि आता या माऊ वगैरे बाकीचा पसारा मी भरून देते. खेळता खेळता पण असं वाटतं जाऊ दे, टीव्ही मोबाईल पाहण्यापेक्षा बरं आहे पसारा तर पसारा, आवडता येतो आपल्याला, थोडा वेळ तेवढंच रमतात ते. कसे बसले दोघ जण. <laughs> सो गाईज दिवा लावून झालेला आहे. आणि बघा कणीस आणले होते ना बुधवारच्या बाजारातून, म्हटलं त्याचं काहीतरी करूयात. उसळ केली असती पण ती गोड गोडच लागते. म्हटलं आता याचं करूया मस्त चीज कॉर्न पराठा. सरप्राईज आहे आज अंकुरसाठी. हा कणीस आहे ते, कणीस आहे. तू खाणार आहे का चीज कॉर्न पराठा? ओ हो, तू काय खायला आला इथे? चीज पाहिजे. हा उंदीर मामा सारखं चीज. तर आता हे कणीस जे होते हे कणीस मी उकळायला ठेवलेले आहेत. आता पराठ्यांसाठी कणिक भिजवायची आहे, त्याआधी बघावं लागेल सकाळच्या काही पोळ्या शिल्लक आहेत का. ओ हो आहे. वा बाबू, आई काय बनवते? Cheese corn paratha. आई काय बनवते? चीज पराठा. चीज कॉर्न पराठा तू खाणार आहे का? चीज उंदीर खातो नाही, तू खाशील का आता? बनव तुझ्यासाठी. वाव, स्वीट कॉर्न वाफवून झालेले आहे. चीज आहे चीज, मोठ्याने बोलली तर शंभर येऊन जाईल. पराठ्यासाठी कणिकही मळून ठेवली आहे आणि स्वीट कॉर्न करून ठेवलं ते ना, ते पाणी आहे सुंदर. चॉपर घेतलेला आहे. आता चॉपरमध्ये पराठा करू ना? हा, नीट उभं राहा. हो चीज पराठा, हो हो. उंदीर मामा खातो. बरं, आता टाकायचं आहे आपल्याला लसूण आणि कोथिंबीर. चॉपरमध्ये सगळं टाकून खूप मस्त झालेलं आहे. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकते, धणा पावडर, त्यानंतर यात टाकते थोडंसं हळद आणि थोडं तिखट आणि चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. बड़ा प्यारा दिख रहा है ये तो. अब इसको फिर से मुझे मिक्स करना है.
हॅलो, गुड मॉर्निंग, कशा आहात? आज तर संडे आहे, तरी पण मी इतक्या लवकर का उठली असेल? सो तुम्हाला त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू करावा लागेल. आणि आजही माझं रोज सारखंच रुटीन आहे, त्यामुळे आज आधी मला स्वयंपाक करायचा आहे, भाजी आणि पोळी. सो let's go, आधी आपण ते काम करूयात आणि हळूहळू तुम्हालाही कळेल की काय चाललंय काजलचं, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू करा. एका ठिकाणी आता पोळ्या चालल्या आहेत आणि गंगाफळची भाजी झाली आहे. Hello, good morning. हे बा कसं घाम नितळून राहिलंय, इतकं गरम होतंय, फॅन लावलेला असतो तरी असंच गरम होतंय. आणि आता मस्त अजून पावणे सातच झालेले, त्यामुळे मस्त आहे बाहेरचं वातावरण. जरा साडेसातला जायचं आहे, बसूयात. आणि रोज सकाळी गरम पाणी घेत असते मी, सोबत पाणी घेऊयात. पक्षी दाखवत होते मी आणि पक्षी दाखवता दाखवता आता विमान दिसेल बघा तुम्हाला हळूच. पुन्हा विमानाचा आवाज आलाय. हे पा ते चाललंय, दिसला? हे बा हे. आणि चंद्रपा डोक्यावरच आहे, स्पष्ट दिसतोय ना? सात वाजलेत सकाळचे. विमान बघितलं ना, किती स्पष्ट दिसतं आणि मस्त दिसतं आता. आणि सोके समीन सोडून झालेले आहेत, भेटू आपण थोड्या वेळात. आता मी पटकन माझं आवरते आणि मला तर प्रचंड गरम होतं. सो एकामध्ये भाजी भरून घेतली, एकामध्ये पोळ्यासुद्धा भरून घेतल्या आमच्या दोघांपुरती.
भर पटपट.
भरते ना दोन बाटल्या,
दोन बाटल्या, दोन डबे.
दोन डबे आणि अजून बिस्किटचा पुडा घेतलाय सोबत.
हम्म.
आणखी हे घेतले, आता पेपर राहिले
हा, प्लेट्स घेऊन घे. हम्म, टाकून घे रद्दी पेपर, लागेलच कोणाकडे नसला असला तर.
बस. चलो घरला गेलो,
चला.
नमस्कार करायला. अगं चढ खूप आहे तिथे यायला ना कठीण आहे पाहायला.
बाय करून दे सोनू, लवकर या. काय म्हणायचं?
लवकर ये आई, लवकर ये.
तो काही शंभूराजे तर आपले रोज सकाळची शाळा असते, त्यामुळे तो जागा असतोच, त्याप्रमाणे आजही उठलेला आहे. आणि आता आम्ही दोघं जण निघालेलो आहोत. चला क्या,
चला चला,
कुठे चाललोय हे तुम्हाला बघायला मिळेल.
या ब्लॉग मध्ये कळेलच.
Thank you. So चलो, थोडंसं पायी पायी जातोय आणि बघा चाफ्याचं फुल आहे जे मला आवडतं ते लावून घेतलंय मी थोडंसं. सो गाईज, हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आम्ही कुठे गेलोय हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे, त्यामुळे आमचा उद्याचा व्हिडिओ बघायला मिस करू नका. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.